हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संतांचा समतेचा विचार हा राज्यघटनेत आहे. काँग्रेसचा विचार हा शाश्वत असून तरुणांना काँग्रेसमध्ये मोठी संधी आहे. तालुक्यामध्ये काही लोक दांडगाई करू पाहत आहेत. अशा लोकांना वेळीच रोखलं पाहिजे. हा तालुका सुसंस्कृत विचारांचा आहे. आपली राजकीय सुसंस्कृत परंपरा जपत येणाऱ्या काळामध्ये चुकीच्या गोष्टींना उत्तर द्यावंच लागेल, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखाना येथे काँग्रेसचे नूतन तालुकाध्यक्ष अजय फटांगरे यांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते आणि कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले, संचालक इंद्रजित थोरात, मावळते अध्यक्ष मिलिंद कानवडे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, सुधाकर जोशी, विश्वास मुर्तडक, सोमेश्वर दिवटे, अर्चना बालोडे, संपत डोंगरे, नवनाथ आरगडे, सुरेश झावरे, सुभाष सांगळे, रावसाहेब डुबे आदींसह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. युवकांनी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, फोटो फ्रेम आणि तुळशीहार देऊन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा यावेळी सत्कार केला.
या तालुक्याला आतापर्यंत ज्या पद्धतीनं स्वर्गीय दादा असतील, आदरणीय साहेब असतील, ज्या पद्धतीनं या तालुक्याची जडणघडण केली त्याच ताकदीनं ती जडणघडण सांभाळण्याचं काम पुढच्या कार्यकाळामध्ये ज्या करणार आहेत ते आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर जयश्रीताई थोरात. अगदी 11वी पासून माझ्याबरोबर संगमनेर शहरामध्ये त्यावेळेस पोस्टर यायचे, त्याला खळ चिटकवली जायची आणि ते पोस्टर संगमनेर शहरामधल्या भिंतीवर निवडणुकीमध्ये लावले जायचे. तेव्हापासून मला आठवतंय, एक अतिशय जिगरबाज आणि डॅशिंग असं नेतृत्व, ज्यांनी संगमनेर नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची जबाबदारी अतिशय समर्थपणे सांभाळली आणि आज सुद्धा अतिशय भक्कमपणाने, खंबीरपणाने ते या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं काम, काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम करताय. ते माझे जिवलग सहकारी, माझे मार्गदर्शक माननीय विश्वासरावजी मुर्तडक, ज्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी केलं ते आमचे सहकारी माननीय नवनाथ भाऊ आरगडे, उपस्थित अनेक मान्यवर आहेत आणि ज्यांची सार्थ निवड या पदासाठी झाली, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली आणि मागील 25 वर्षापासून सातत्यानं आम्ही बरोबर काम करतोय असा माझा अतिशय जिवलग सहकारी अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय अजय भाऊ फटांगरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, आमच्या संगमनेर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे छोटे बंधू सोमेश्वरजी दिवटे, रावसाहेब काका डुबे, त्याचप्रमाणे सहकार महर्षी अमृतवाहिनी बँकेचे सन्माननीय विद्यमान उपाध्यक्ष नानासाहेबजी, त्याचप्रमाणे आमचे मित्र विजूभाऊ रहाणे, उपस्थित सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर सुद्धा सगळे मान्यवर, सर्व सन्माननीय पदाधिकारी त्यांच्यावर टाकलेली आहे, ती अतिशय समर्थपणाने ती जबाबदारी सांभाळतील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी मनापासून अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
बरोबर आज साहेबांनी परत एकदा माझ्यावरती विश्वास टाकला आणि संगमनेर तालुका अध्यक्षपदी माझी आपल्या सर्वांच्या अनुमती निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. आणि साहेबांना एकच सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वांचा कोणताही गट तट नाही, तर एकच गट आमदार बाळासाहेब थोरात साहेब हाच आमचा गट, या पद्धतीने आम्ही तालुक्यामध्ये काम करू. खरोखर साहेब आपण माझ्यावरती खूप चांगल्या प्रकारे विश्वास टाकला, आपल्या समोर तालुका अध्यक्षपदी माझी निवड केली. त्या तालुक्यामध्ये जर बूथ रचना जर बघितली त्याच्यामध्ये संगमनेर विधानसभा आहे, शिर्डी विधानसभा आहे आणि अकोले विधानसभा आहे. या तिन्ही विधानसभा मिळून 404 बूथ आहे आणि या 404 बूथवरती साहेब मी आपल्याला ग्वाही देतो की प्रत्येक ब्लॉकवरती आणि बूथवरती चांगल्या प्रकारे काँग्रेस पक्षाचे संघटन करून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला खूप चांगले दिवस येतील असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक काँग्रेस जे मित्र आहे, युवक मित्र असतील, सर्वांना एकत्रित पद्धतीत जाऊन आपल्या संघटित पद्धतीने आपल्या सर्वांना एकत्र मिळून चांगलं काम करायचं आहे. मी अध्यक्ष म्हणजे आपण सर्व अध्यक्ष आहे, या पद्धतीने आपण काम करूया. जसं मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना काम केलं, वाडी वस्ती गावगाव पिंजून काढलं, त्याच पद्धतीत आता सुद्धा तालुका अध्यक्षपदी असताना प्रत्येक गावात वाडी वस्तीत काँग्रेस कशी पोहोचेल, काँग्रेसचं कसं बूथचं एकदम चांगली रचना होईल आणि काँग्रेस पक्ष कसा वाढेल या दृष्टीने आपण 100% प्रयत्न करू. साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो, माणूस हा स्वार्थी असतो. मला सुद्धा तुम्ही सांगितलं तुला तालुका अध्यक्ष व्हायचंय, मला सुद्धा असं किंचित शंका का व्हायचंय, आता सरकारने आपलं बऱ्याच गोष्टी आहेत, आडी अडचणी आहेत, एक स्वार्थ डोळा जाळ झाला. पण जेव्हा परत सकाळी उठलो नाही, हीच आता लढाईची वेळ आहे आणि आपल्या लढाईमध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे आणि आपल्याला खूप चांगले दिवस परत आणू आणि परत चांगले दिवस येतील. आजही आपले दिवस चांगलेच आहेत, फक्त आपले ते मतभेद मनभेद जर विसरलो तर परत आपण एक आपली ताकद आहे, आपली मूठ फक्त सेम झाली, परत एकदा मूठ आपल्याला आवडायची आहे आणि आपल्या सगळ्यांना मिळून एकत्र येऊन एकत्र पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपण काँग्रेस चांगल्या प्रकारे उभी करू. येणारं भविष्य साहेबांचंच आहे हे लक्षात ठेवा. ही जी गर्दी कोल्हार माझ्यामुळे आजही सर्वसामान्य लोकांचा साहेबांवरतीच विश्वास आहे, म्हणून आपल्या सर्वांना एकत्रित पद्धतीने एकत्रित काम करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ आपल्याला हवी आहे. आणि साहेब, तुम्हाला परत एकदा ग्वाही देतो, तालुका अध्यक्षपदी आज तुम्ही मला पद दिलंय, पण या पदाला 100% न्याय द्यायचा प्रयत्न करीन, पुढे तडा जाणार नाही अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
मला युवकांचं खरं खूप कौतुक वाटतं, त्यांनी इतक्या उत्साहामध्ये ती वारी केली. म्हणजे वारीमध्ये सर्व त्या वारकऱ्यांबरोबर एकदम तल्लीन झाले होते आणि खूप सुंदर पद्धतीने सर्व खूप मजा घेत विठ्ठलाचं नाव घेत ते सर्वजण जात होते. खरं मुलांना आमचं ठरलं होतं की नाही, आपण तिथे काय असेल ते आपण सेवा करतच पुढे जायचं आणि मुलांना सांगावं लागलं नाही, दिला होता त्याच्यावरती मला काम करायला लागणार होतं, पण ते शक्य आहे की नाही किंवा तसं मी करते की नाही हे साहेबच सांगू शकतील. पण अजय भाऊ, तुमचं काम जे आहे, जे युवक काँग्रेसचं तुम्ही काम केलेलं आहे, मी प्रत्येक गावामध्ये जेव्हा जाते तेव्हा खूप सगळ्यांकडनं ऐकत असते की ताई आम्ही अजय भाऊंच्या युवक काँग्रेस शाखेमध्ये होतो, गाव तिथं शाखा जी त्यांनी केली होती त्याच्यामध्ये आम्ही होतो. आणि हे सांगणारे खूप सारे युवक मला भेटत असतात. नक्कीच हा खूप मोठं काम तुम्ही केलेलं आहे, तसंच काम आपल्या सर्वांना करायचं आहे, युवक काँग्रेसमध्ये आपल्या सर्वांना करायचं आहे. जसं गाव तिथं शाखा माझ्यामध्ये 2000 कधी केली होती, नाही ते कार्यक्रम केला होता ना, बरं आपण आता इथून पुढे विश्वास काका, आपण आता इथून पुढे एक उपक्रम अजून म्हणजे पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलेलो आहोत, नवीन ऊर्जा नवीन एनर्जी आपल्या सर्वांमध्ये आहे आणि आपण नवीन उपक्रम जो आहे तो इथून पुढे राबवणार आहोत. गाव तिथं शाखा, बूथ तिथं शाखा असा युवक काँग्रेसचा शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. 8 तारखेला आपल्या सर्वांना शाखेच्या उद्घाटनासाठी. खरं घुलेवाडी हे आपलं काय म्हणतात कर्मभूमी आहे आणि ही कर्मभूमी जी आहे घुलेवाडी, इथे आपण पहिली शाखा पहिल्या 15 बूथच्या उद्घाटनाचं आपण कार्यक्रम 8 तारखेला योजलेला आहे. त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण नक्की या. आणि घुलेवाडी एकदा झालं की मग तसंच पुढे पुढे आपल्याला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथ स्तरावरती आपल्याला शाखा उघडायच्या आहे. त्याच्यामुळे माझ्या युवक सहकाऱ्यांना मला सांगायचंय, एक नवीन एनर्जी आपल्याला भेटलेली आहे, त्या एनर्जीचा चांगला उपयोग करत आपल्याला प्रत्येक युवकाचं संघटन करत चालायचं आहे आणि पुढे चालायचं आहे.
आपण सुसंस्कृत आहोत, पण चुकीचं कुणी वागत असेल तर ते होऊ देणार नाही, यावर कार्यकर्त्यांनी ठाम झालं पाहिजे. अनेक लोक विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, अशा चुकीच्या गोष्टींना वेळीच उत्तर द्यावं लागेल. तालुक्याची सुसंस्कृत राजकीय संस्कृती टिकवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या निवडणुका मोठ्या मताधिक्यानं आपल्याला जिंकायच्या. आपसातील मतभेद दूर ठेवून जनकल्याणाचा आणि संतांचा विचार असलेला काँग्रेसचा शाश्वत विचार घेऊन प्रत्येकानं काम करावं, असं आवाहन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
अजय फटांगरे यांनी सातत्यानं युवक संघटन केलं असून सर्वांना सोबत घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व आहे, असंही बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
जो संतांचा विचार आहे, जो घटनेचा विचार आहे सांगितलं, तोच काँग्रेसचा विचार लक्षात ठेवा. काँग्रेसचं तत्वज्ञान काय? काँग्रेस तत्वज्ञान कोणाला ओढून तडून समाजामध्ये भेद निर्माण करण्याचं, माणसा माणसात भेद निर्माण करण्याचं तत्वज्ञान हे काँग्रेसचं बिलकुल नाही. आणि आम्ही भक्कम त्यामुळं या तत्वज्ञानाबरोबर काँग्रेस बरोबर आहोत हे स्पष्टपणे आपण सांगितलं पाहिजे. मग राजकारण सोपं करायचं ठरलं तर जातीचं नाव घ्या, राजकारण सोपं करायचं धर्माचं नाव घ्या. मग धर्माचं नाव घेऊन विष कालवायचं सगळ्यांच्या डोक्यांमध्ये, मनामध्ये, त्याच्यावर सत्तेची पोळी भाजायची, सत्तेवर जाऊन बसायचं, थोड्या मूडवर दांडग्यांचा फायदा करायचा. आता कार्यक्रम चाललेलाच आहे. तुम्हाला कळत नाही का आपण फसलोय, अशी अवस्था आहे. आपल्याला वाटतं धर्म वाचवला, अरे धर्म नाही वाचवला, तुम्ही फसले, तुम्ही फसलेच. खरं म्हणजे जे जे धर्माच्या नावाखाली मतदान करतं ते फसलेच असं लक्षात ठेवलं. कोणताही कडवटपणा किंवा कट्टरवाद धर्माचा हा चुकीचा आहे आणि आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं तरच देश व्यवस्थित चालणार आहे हेही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आता खूप मोठी जबाबदारी ही अजय फटांगरे यांच्यावर आली. खरं म्हणजे मिलिंद कानोडे हे आता 22 सालानंतर अध्यक्ष म्हणून काम करतात. त्यावेळेस मी बोलवलं, जिल्हा परिषद सदस्य मिलिंद म्हणून काम करत होता, फिरत होता, लोकांमध्ये होता. मी बोलवलं, म्हणलं तुला आता अध्यक्ष व्हायचं. तो आला, कृपा करा मला काही दिवस थोडे मोकळे द्या, बरोबर आहे वाक्य. तो बरोबरीने म्हणत होता की मला खरंच काही अडचणी आहेत, मला काही प्रश्न सोडवायचे आहेत, काही कामं मार्गी लावायचे आहेत, तुम्ही काही काळ मात्र मला काय आता गुंतू नका, मी जेव्हा होईल तेव्हा म्हणाल तर काय काम आहे सांगा बरं, ते ते काम करेल. परंतु मी म्हटलं आता तूच होय, थांब थोडा, आता इलेक्शन आले तर. आणि त्यातून मिलिंद कानोडे जितकं शक्य तेवढा प्रयत्न त्यांनी केला, प्रश्न सोडवण्याचा केला, प्रचाराचा केला, हे झालं. आता आणि मिलिंदनी सांगितलं की आता थोडंसं तुम्ही मला अजून वेळ द्या, मी पहिल्यापासून म्हणतो ना अजून म्हणतो. आणि म्हणून आता पुढं काय जबाबदारी येईल ती येईल, एकदा मोकळा झालं सांगणार म्हणतो तू. <laughs> घेतलं ते म्हणले पांडू शेट जोडून टाका बरं, इथं गाडी सगळीकडे फिरत राहील. हा अजयच होतं. मग अजय फटांगरे यांना आपण केलंय. अजय फटांगरे हे व्यक्तिमत्व असं आहे की NUCI पासून खरं म्हणजे ते फाइंडिंग आहे ते सतीश तांबेंचं आहे. त्या पोरामध्ये गोळा होत असताना तो हा सापडलेला गडी. त्याचं NUCIचं एक आहे युवक काँग्रेसचं एक इलेक्शन फार जबरदस्त मोठं त्यांनी केलंय. त्याच्या पलीकडे जाऊन युवक काँग्रेसचा अध्यक्ष तालुक्याचा असताना खराडीलाच एक कार्यक्रम झाला युवक काँग्रेसचा. त्यावेळेस खराडीवाले कार्यक्रम करायचे, जीव खाऊ घालायचे, काळ वेगळा होता तो.
अजय फटांगरे यांचं संघटन हा एक वैशिष्ट्यपूर्ण विषय आहेच, परंतु त्याच्या सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, संघटनेमध्ये ज्यावेळेस करायचं असतं तर सगळ्यात एक गोष्ट महत्वाची असती, तो पोरग दिसलं ना तर त्याचं नाव घेता आलं पाहिजे. म्हणजे त्याचं नाव घेता आलं ना पटापटा, तो एखाद दोन चारदा भेटलेला असतो, ते नाव घेतलं नेमकं आणि म्हणजे पठारात जर गेलं ना तर तो असं, ए सूर्यवान इकडे ये रे, चंद्रभान तिकडे जाय रे, अमुक याला मला हा पटा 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 पटा, बरोबर आहे ना? त्याचं वैशिष्ट्य नाव लक्षात राहा. आणि तो नवोदय विद्यालयाचा विद्यार्थी आहे, म्हणजे तिथं टॅलेंट असतं ते. आता ते टॅलेंट काय इकडे घुसलं कशाला, नाही तर खरं सांगतो त्यांना ते शिक्षण करून अधिकारी मोठा झाला असतं, चांगलं झालं असतं, परंतु नादा नादात आले ते आपल्या बरोबर प्रवाहात. त्याचा उपयोग हा अत्यंत आता पठारामध्ये काम करतोय. आणि पठारामध्ये म्हणजे आपण तिथे जिल्हा परिषद सदस्य केल्यानंतर आपले सगळे जिल्हा परिषद सदस्य जे होते त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये चांगलं काम केलं. यांनी अजयना पठारामध्ये खूप चांगलं काम होतं, एवढं ते तालुक्यात खूप काम आणले. आणि एखाद्या वेळेस जिल्ह्याला गेलं तर तिथं अजयचं नाव घेतलं, आमचं काम केलं बरं का, म्हणजे केलं किती जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम, असं आश्चर्य वाटावं इतकं चांगलं काम हे अजयकडून झालंय. आज तिकडं सुखा दुखात सगळ्या तिथं हजर आहे सगळ्या लोकांच्या ह्याच्यामध्ये. हे वैशिष्ट्यपूर्ण त्याचं आहे. आणि आज त्या म्हणजे इकडं तर पाहावंच लागेल, पण तिकडं लक्ष द्यावं लागेल बरं का, नाही तर म्हणून आता काय करू, आता काय करू नाही, थोडं डबल काम करावं लागेल, पण ते काम करीत राहावं लागेल, हे लक्षात ठेवा. आणि हे संघटन कशा पद्धतीने चांगलं करता येईल याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागणार. एकंदर खरं आहे की राजकारण झालं, विधानसभा आपलं कोणालाही वाटले नव्हतं, देशातले जाणकार अभ्यासू जे असतात, काँग्रेसचे जे प्रमुख नेते ते असतील, राज्यातले प्रमुख सगळे सगळ्या पक्षाचे, आपलं 100% निश्चित म्हणून चालायचे, 100%. आज पुन्हा काहीतरी ईव्हीएमच्या बाबतीतला महत्वाचा गोष्ट बाहेर आलेली ती कोणताही चॅनलवाला दाखवणार नाही, कोणीही तुम्हाला पेपरवाले लिहितील असं नाही, कारण त्याची जाहिराती बंद होती. परंतु सोशल मीडियामध्ये तुम्हाला ते ऐकायला मिळेल, कदाचित पाहायला मिळेल. तर काहीतरी एक महत्वाचे धागे दोरे त्यात दिसत आहेत असं लोक म्हणतायत. आता काय येते पुढे ते पाहूया. परंतु काही असलं तरी शेवटी जे झालंय ते झालंय, त्याला सामोरं आपण जातोय. एकंदर काय स्थिती तुम्हाला सामोरं जायचं हे लक्षात घेतल्यानंतर आपल्या पुढं आव्हानं आता खूप आहेत.
पंचायत समिती जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे, नगरपालिकेचं इलेक्शन आहे, हे आपल्याला तर जिंकायचे आहेच आहेत. दुसरं असं की आपल्या तालुक्याची जी संस्कृती, जिला सुसंस्कृत म्हटलं जातं, संगमनेर तालुका सुसंस्कृत तालुका असं म्हटलं जातं, जिथं भेदभावाला संघर्ष वाद घालायला जागा नाही, त्या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण सध्या निर्माण होतं आहे याचा सुज्ञ नागरिक आणि सगळ्यांनी विचार केला पाहिजे की काय नेमकं चाललंय. इथं गोठ्यात टाकायला मुरुम मिळत नाही, इथं अंगणात टाकायला मुरुम नाही, रस्त्यात टाकायला मुरुम नाही, आणि मुरुमाच्या गाड्या तर पळतायत, ते जातायत कुठं? ते अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत का चोरांचाच कार्यक्रम चाललेला आहे? हेच नेमके मुरुमान वाळू पळवणारे कोण आहेत? कोणाचा काळा बाजारात चाललेला आहे? कोणते काळे धंदे चाललेले आहेत? याचे प्रमुख कोण आहेत? सगळं तुम्ही पहा. अजून काही फार गोष्टी लक्षात येतील तुम्हाला. नवं नवं घडताना दिसतंय. लोक बोलत नसले तरी आपल्याला बोलावं लागेल, चर्चा करावं लागेल आणि आपली जी अधोगती होते आहे ती थांबवण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांना घ्यावं लागणार आहे. संगमनेर तालुक्याची अधोगती होऊ द्यायची नाही. आम्हाला आमची सगळी संस्कृती, राजकीय असेल, सामाजिक असेल, सुसंस्कृत संस्कृतीची संस्कृती असेल आमची, एक ती टिकवण्याची जबाबदारी आपल्याला ही घ्यावाच लागणार आहे. त्याकरता सगळ्यात महत्वाची गोष्ट असेल आज, ठीक आहे, आमचे टोपीवाले टोपीवाले म्हणतात, टोपीवाले इतके वर्ष सांभाळलं ना तुम्हाला, इथपर्यंत आणून पोहोचवलं तरी त्यात टोपीवाल्यांचा मोठा वाटा आहे. 85च्या इलेक्शन टोपीवाले जास्त होते, म्हणजे जरी होते बिगर टोपीचे पण टोपीवाले बरेच होते ना, म्हणून झालो आपण इकडून आलो. <laughs> बिगर टोपीवाले टोपीवाले झाले आता. असं त्यावेळेचे बिगर टोपीवाले नंतर टोपीवाले झाले, हे सगळे. परंतु त्यांचा साथ घेऊन शेवटी तुम्हाला उभं राहावं लागेल, ते तरुणांना उभं राहावं लागेल, संघर्ष करावा लागेल. पुढे जर दांडगाई चालली असेल तर दांडगाईचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल, लक्षात ठेवा. आहे आम्ही सुसंस्कृत, पण सगळ्याच ठिकाणी असं नाहीये. कुणी जर चुकीचं वागत असेल तर आम्ही तसंच उत्तर देऊ शकतो, हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागणार आहे, आपल्याला सांगावं लागणार आहे. आणि आपल्याला ही चाललेली अधोगती जी चाललेली आहे ती रोखावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून युवक काँग्रेसचा वाटा त्याच्यामध्ये मोठा राहील आणि काँग्रेसचा तुमचाही. आणि महत्वाची जबाबदारी आहे की आपलं संगमनेर टिकवणं, आपल्या संस्था टिकवणं, आपली संगमनेर संस्कृती टिकवणं, राजकीय संस्कृती, सामाजिक संस्कृती, एक अत्यंत सुंदर असलेलं बंधुभावाचं वातावरण हे टिकवणं आणि विकासाची वाटचाल जी आहे ती पुन्हा कशी करायची या दृष्टीने विचार करणं, याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागेल. लोकांच्या डोक्यामध्ये असलेलं विष कसं काढून टाकायचं, ज्या पद्धतीने त्याने विष पेरण्यात आलेलं आहे ते सोशल मीडिया हे प्रकार अजूनच चाललेलं असतं. वाईट साईड अशा प्रकारच्या निर्णया ज्या काही पोस्ट पडत असतात त्या पोस्टला उत्तर द्यायची तयारी तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे आणि आपले टोपीवाले असले तरी आपणच शिकून घेतली पाहिजे. आपल्या मोबाईलवर कुणी चुकीचं टाकलं तर त्याला उत्तर तितकंच कडवट देण्याची तयारी सवय तुम्हाला करावं लागेल, तुमचं प्रशिक्षण घ्यावं लागेल टोपीवाल्यांचं, बाकीच्यांना माहिती, पण अजून कुणी असं धाडसाना भरकन उत्तर देत नाही अशी अवस्था आहे. आणि तिकडं तर सगळे येण्याचा बाजार, ते काय कोण काय बोलू भरोसा नाही, खरं आहे की नाही रे? मग या सगळ्याला उत्तर कसं द्यायचं हे आपल्याला पाहावं लागणार आहे, उत्तर द्यावंच लागणार आहे. हे सगळं वाचवण्याची जबाबदारी आपली आहे, नाहीतर ही गुंडगिरी आपल्या सगळ्या तालुक्याला कुठं नेऊन ठेवील याचा भरोसा नाही, हे आपण सगळ्यांना लक्षात घ्या. आणि म्हणून ही जबाबदारी आहेच अजय तुमची, आहेच जयाताईची, अर्चनाताई बसली, महिला मोठी 50% शक्ती ती, त्या सगळ्या शक्ती तुम्ही एकत्र केली पाहिजे, बोललं पाहिजे त्यांच्याशी, संघटित केलं पाहिजे, त्यांच्याशी खूप चर्चा करावं लागणार आहे. त्यांच्या मनामध्ये खूप विष कालवलंय, घरोघर जाऊन बसायचं आणि काहीतरी चुकीचं बोलायचं आणि ते पटल असं बोलायचं, खोटं पण असं पटवायचं का बस, त्याच्यातून मनामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर घरोघर सुद्धा जाऊन आजही लोक करतायत, परंतु ती दिशा योग्य नाही हे लक्षात ठेवायचंय. आपल्या सगळ्यांना सगळं काम करावं लागेल. आणि म्हणून सगळे असलेले पदाधिकारी, आपण कार्यकर्ते, इथून पुढच्या कालखंडातली ही वाटचाल आपल्याला समर्थपणे करावं लागणार आहे, ती करावी लागेल. जसं युवकांनी भक्कमपणे उभं राहावं लागेल, तर युवकांच्या पाठीशी आपणही वडीलधाऱ्यांनी सुद्धा राहावं लागेल दांडकी घेऊन उभे, जर कुठं अन्याय होत असेल तर. मला असं माहित नाही काही गावात आता संगम बसलाय तर काय काय अवस्था आहे का, खरं त्याचं भाषण झालं तर तो लगेच सांगेल काय काय किती त्रासदायक आणि किती लढाई करावं लागेल, बरोबर आहे ना? म्हणजे कोण म्हणजे अरे जो शेळपट होता खाली मान घालून जायचा तो आता आता असा फरक आला झाला की नाही रे असं. आणि काही नाही म्हणजे काही पात्रता नाही, पण आता ज्याला त्याला दम द्यायचा कार्यक्रम सुरू झाले, हे कुठे थांबवावं लागणार आहे आपल्याला, त्याच्याकरता काम हे करावं लागणार आहे. आणि म्हणून ही लढाई मोठी आहे, आपल्याला लढाई करावं लागणार आहे आणि हे टिकवावं लागणार आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक नवनाथ अरगडे यांनी केलं तर सोमेश्वर दिवटे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी संगमनेर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी, अमृत उद्योग समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.